अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 11 व पंचायत समितीच्या 22 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू असून आज शनिवारी जिल्हा परिषद निवडणुकीतून 4 तर पंचायत समिती मतदारसंघातून 3 उमेदवारांनी माघार घेतली आहे. मंगळवार 27 जानेवारी हा माघारीचा अंतिम दिवस असून त्यानंतरच निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे. माघार घेतल्यांमध्ये रुकडी मतदारसंघ नंदकुमार रामचंद्र शिंगे, रुई मतदारसंघ अमर प्रकाश कांबळे, चंदूर मतदारसंघ मोसमी राहुल आवाडे, रेंदाळ मतदारसंघ मोसमी राहुल आवाडे अशा 4 जणांनी जिल्हा परिषद गटातून तर पंचायत समिती गणातून कबनूर पश्चिम प्रवीण बाळासो पाटील, माणगाव सुनीता अनिल मगदुम, लाटवडे राजवर्धन बळवंत चव्हाण यांनी माघार घेतली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी दिली आहे. रोहन साजणे, हातकणंगले प्रतिनिधी.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.